Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. नवीन सरकारने कायद्यामध्ये काही बदल केलेले आहे. त्यामध्ये Indian Penal Code, Indian Evidence Act, C R P C, Criminal Procedure Code हे तिन्ही कायदे बदलून टाकले. एक जुलैपासून भारतामध्ये हे कायदे अंमलात आलेले आहे. त्यामुळं आता पोलिसांनाही गुन्हा दाखल करताना पूर्वी जो तीनशे दोन होता, ज्याच्यामध्ये खून असायचा, तोही कलम बदलून टाकला आहे. चारशे अठ्ठ्याण्णव अ बदलून टाकलेला आहे. स्त्रियांचा मेंटेनन्स जो होता C R P C one twenty five, त्याच्यात पण बदल झालेला आहे. अनेक कायद्यात बदल झाले. कायदा आहे तसाच आहे, पण कायद्याचे क्रम बदलले. पूर्ती पूर्वी भारतीय दंडविधान संहितेमध्ये, इंडियन पिनल कोडमध्ये पाचशे अकरा कलम होते. आता ते फक्त तीनशे अठ्ठ्याण्णव कलम झालेले आहे. नव्याने बदल केलेले. जे अनावश्यक कायदे होते, ज्याचा यूज होत नव्हता किंवा काही कायदे अ ब क ड असे होते, ते सगळे आता कमी करून फक्त आता आपली भारतीय न्यायसंहिता आहे ही तीनशे अठ्ठ्याण्णव कलमाची असणार आहे. आता आपल्याला लागत असणारे जे रुटीन वापरमध्ये आपण जे वापरतो कौटुंबिक कायद्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण म्हणत होतो की चारशे अठ्ठ्याण्णव अ, याच्या पुढे आता चारशे अठ्ठ्याण्णव अ म्हणायचा नाही, तो झालेला आहे भारतीय न्याय संहिता पंच्याऐंशी. पंच्याऐंशीमध्ये सेम टू सेम जे चारशे अठ्ठ्याण्णव ए मध्ये डेफिनेशन होती, क्रुएल्टी, डिमांड, हे सगळं त्याच्यामध्ये आहे पंच्याऐंशी. आणि याची डेफिनेशन जी दिलेली आहे ती शहाऐंशीमध्ये दिलेली आहे. भारतीय न्याय संहितेच्या शहाऐंशीमध्ये याची व्याख्या दिलेली आहे. कलम तीनशे तेवीस जो आपण वापरत होतो त्याच्यामध्ये आता तो एकशे पंधरा झालेला आहे. पाचशे चारचा जो आपण यूज करत होतो तो आता तीनशे बावन्न झालेला आहे. पाचशे सहाचा तीनशे एक्कावन्न झालेला आहे. अशी ही भारतीय न्यायसंहिता आहे. यामध्ये जे कलम बदलले ते आता आपल्याला आत्मसात करावे लागतील. एकशे पंचवीस जो कलम होता सी आर पी सी, आपण मेंटेनन्स बघायचं कोर्टामध्ये जाऊन, तो आता झालेला आहे एकशे चौवेचाळीस. हे नवीन पुस्तक मार्केटला अवेलेबल झालेलं आहे. आपण आता हे पुस्तक घ्यायला काही हरकत नाही. हे बघा, न्यू क्रिमिनल मेजर ॲक्ट्स असे हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये मी सांगितल्याप्रमाणे सगळे तिन्ही ॲक्ट दिलेले आहेत. इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये पण बदल झालेला आहे. अनावश्यक कायदे काढून आता नव्याने हा बदल झालेला आहे. आता आपण सर्वांनी या कलम लावताना, पोलिसांनी देखील पोलीस कलम लावतात, त्यांनी या नवीन कलमाप्रमाणे बदल लावला आहे. आता तीनशे दोन आहे, याच्या पुढे राहणार नाही आहे, तोही आता वेगळा कलम झालेला आहे. आणि आपल्याला जो म्हणायचं ना चारशे अठ्ठ्याण्णव मिसयूज होत होता, आता तो नाही. आता सेक्शन पंच्याऐंशीचा मिसयूज होत आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. पण डेफिनेशन सेम आहे, त्यात काही फार बदल झाले नाही. पनिशमेंट पण तेवढीच आहे, थ्री इयर इम्प्रिझनमेंट आहे. हे सगळे बदल आता आपण आत्मसात करायला हवे. अनेकांना माहीत नाही आहे.
माहिती व्हावं यासाठी आपण हा पाठ केलेला आहे. हे पुस्तक आमचे मित्र आहे नाशिकचे विजय ग्रोवर आहे, त्याच्याकडे अवेलेबल आहे. हे पुस्तक आपण घ्यावं. नवीन कायदा, त्यात झालेले बदल आपल्याला समजतील आणि यापुढे केस दाखल करताना आणि या पुस्तकामध्ये जे जुना कलम होता, जुन्या इंडियन पिनल कोडमध्ये जे कलम होता आणि नवीन कलम काय असं एक चार्टच दिलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला ते समजायला खूप सोपं होणार आहे. प्रत्येकाने आता ही वकिलीमध्ये प्रॅक्टिस करणाऱ्यांची आणि पक्षकारांची एक प्रकारे गीता आहे. प्रत्येकाने आता येऊन ही गीता खरेदी करायला काही हरकत नाही आहे आणि नवीन कायद्यामध्ये जे बदल झाले आहे ते आपण सर्वांनी आत्मसात करायला पाहिजे. धन्यवाद. वाईफ टुरिझम एक नवीन प्रकार अस्तित्वात आलेला आहे आणि रशिया, चीन, सायबेरिया या देशांमध्ये याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. प्रत्येकाला वाटतं का आपली बायको सुंदर असायला हवी, देखणी असायला हवी, तिच्याकडे पाहिलं तर पाहतच राहावं असं वाटतंय. मग अशा बायका मिळतात कुठे? आपल्या जगामध्ये रशिया नावाचा हा देश आहे ना, इथे सर्वेनुसार सर्वाधिक स्त्रिया, महिला, तरुणी राहतात आणि रशियामध्ये मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण अधिक आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. उलट चीनमध्ये आहे, चीनमध्ये मुलं जास्त आहे, मुली कमी आहे आणि चीनी युवक तर स्मार्ट असतात. रशियामध्ये अलीकडे काय व्हायला लागलेलं आहे की बाहेरच्या देशातील उद्योजक, उद्योगपती, व्यावसायिक हे रशियामध्ये येऊन मुलीचा शोध घेत आहे आणि त्यांना हवी तशी मुलगी रशियामध्ये मिळत आहे. हे एक पर्यटन झालेलं आहे, टुरिझम, वाईफ टुरिझम या नावाने हा प्रकार पुढे आलेला आहे. आपल्याकडे पण भारतामध्ये आपण पाहिलं असेल की आपल्या मातीत वाढणारा माणूस, इथे शिकलेला माणूस परदेशात गेला की तो तिकडची मुलगी करून आणतो आणि ती खूप छान असते आपल्या इथल्या मुलीपेक्षा. माझं तर असं म्हणणं आहे, आता बघा आपल्याला कदाचित वाईटही वाटू शकेल, आपला मुलगा असतो तो यू एसमध्ये शिकतो, इंग्लंडमध्ये शिकतो, अनेक देशामध्ये बाहेर शिकायला जातो आणि तो इथली बायको करतो. बऱ्याच वेळा काय होतं, ही इथली त्याची पत्नी त्या देशामध्ये सेट होत नाही, तिला तिथलं ह हवामान, राहणीमान आवडत नाही, त्यामुळे मतभिन्नता होते, वाद होतो. मला तर असं वाटतंय की समजा आपला मुलगा आहे तो उद्या यू एसमध्ये गेला, तिथे राहतो, तिथे सेटल होतो, त्याला तिथं आयुष्य जर घालवायचं असेल तर त्यानं तिथं त्याला साजेशी मुलगी पत्नी म्हणून करायला काही हरकत नाही, कारण दोघांचे विचार जुळतात. पण हे अलीकडे टुरिझम म्हणजे काय आहे की तिथे रशियामध्ये बाहेरच्या जगातील, देशातील लोक मुली पाहण्यासाठी येतात आणि सुंदर मुलीला पाहिल्यानंतर तिचा पत्नी म्हणून स्वीकार करतात. असं हे टुरिझम आहे. रशियामध्ये येताना हे सगळं प्लॅन करून येतात आणि आता रशियन लोकांनीही, तिथल्या कुटुंबियांनी ही गोष्ट अवगत केलेली आहे. कदाचित आपल्यालाही वाटलं आपल्याला सुंदर मुलगी असायला हवी, तर आपणही रशियात जायला काही हरकत नाही. सुंदर मुलगी, सुंदर पत्नी.